सुखायु आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी. सर्व प्रकारचे पंचकर्म म्हणजेच बस्ती, वमन, विरेचन, जलौकावचरण, नस्य, शिरोधारा, उत्तरबस्ती, कटिबस्ती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तैलधारा, विद्धकर्म, अग्निकर्म या सर्व सुविधा एकाच छताखाली दिल्या जातात. आमची वैशिष्ट्ये: पंचकर्म करण्यासाठी ॲडमिट करण्याची सोय, ॲटोमॅटिक शिरोधारा मशीनद्वारे शिरोधारा, लहान मुलांसाठी सुवर्णप्राशन, स्त्री व पुरुषांसाठी स्वतंत्र पंचकर्म थेरपिस्टची सुविधा, केरळचे वैशिष्ट्य असलेली तैलधारा येथे केली जाते. मणक्यांच्या आजारांवरती विना ऑपरेशन, विना टाके व चिरफाड न करता विशेष आयुर्वेदिक पद्धतीने खात्रीशीर उपचार. म्हणूनच कोणतंही ऑपरेशन करण्यापूर्वी, कोणताही जॉईंट रिप्लेस करण्यापूर्वी पुन्हा पुन्हा विचार करा आणि सुखायु आयुर्वेद आणि पंचकर्म सेंटरला नक्की भेट द्या, कारण शेवटी कृत्रिम ते कृत्रिम असतं.
स्थळ doctor Pradeep Khate, B M S M D panchakarma specialist. Doctor Prajakta Ghate, B H M S I C R Pune, Sukhayu Ayurveda आणि panchakarma clinic, Yashodeep complex, flat number एकशे नऊ, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर ब्याऐंशी पंच्याहत्तर एकोणचाळीस चोवीस तीस. उपलब्ध फळपिकांवर प्रक्रिया उद्योग उभारल्यास उद्योजक बनून आत्मनिर्भर बनून व्यवसाय करू यासाठी सज्ज व्हा. कच्च्या मालापासून प्रक्रिया उद्योग उभारणीसाठी लागणारे अर्थसहाय्य, प्रशिक्षण शासनामार्फत देऊ. सिंधुरत्न योजना त्यासाठीच आहे. आपण फक्त एक पाऊल पुढे येऊन या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष तथा राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवोन्नती अभियान उमेद पंचायत समिती दोडामार्ग, तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष दोडामार्ग, सिंधुरत्न समृद्ध योजना सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित ग्रामीण भागातील महिला स्वयंसहाय्यता समूह मार्गदर्शन सोहळ्यात ते महिलांना मार्गदर्शन करताना बोलत होते. या मेळाव्याला दोडामार्ग तालुक्यातून मोठा प्रतिसाद लाभला. हा मेळावा येथील सुशीला सभागृहात संपन्न झाला. सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष तथा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या मेळाव्याला व्यासपीठावर शिवसेना दोडामार्ग तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, सिंधुरत्न समृद्धी योजना समन्वयक सूरज परब, प्रकल्प व्यवस्थापक आनंद तेंडुलकर, प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य उद्योग उन्नयन योजनेचे क्षेत्रीय अधिकारी डॉक्टर योगेश वालावलकर, उमेद जिल्हा अभियान व्यवस्थापक वैभव पवार, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक श्रीपाद दामले, व्यवस्थापक प्रशांत परीट, उमेश बडगुजर, सावंतवाडी विधानसभा अध्यक्ष प्रेमानंद देसाई, सामाजिक कार्यकर्ते विवेकानंद नाईक, माजी सभापती दयानंद धाऊसकर, तालुका अभियान व्यवस्थापक गोविंद तळेकर, कृषी पर्यवेक्षक अजित कुमार कोळी, विभाग प्रमुख रामदास मेस्त्री, उपतालुका प्रमुख दादा देसाई, युवासेना तालुका प्रमुख भगवान गवस उपस्थित होते.
आपल्या प्रत्येकाच्या घरी नारळाचं झाड असतं. बरोबर आपण नारळाचं जे बनवतो सोडण म्हणतो आपण त्याला, बरोबर की नाही? कोकणीमध्ये ते आपण सोडण काय करतो, जाळतो, बरोबर की नाही? ते जाळण्याच्या ऐवजी त्याच्यापासून जर काठा तयार केला तर काठ्यापासून तुम्ही दोरी तयार करू शकाल. तर दोरी तयार करायचं ट्रेनिंग हे जवळजवळ शंभर महिलांना दिलेलं आहे, बरोबर. आजचा दिवस त्यांनी लोक त्यात जायचं नाही. भेडशीला चला, भेडशीला सुद्धा आपले कार्यकर्ते आहेत सर्व, म्हणजे एका प-, पर्टिक्युलर पक्षाचे नाही, सगळे लोक. आता मला भेडशीला येताना लोकांनी स्वागत केलं. भेडशीला जर गावातल्या शंभर महिलांचं ट्रेनिंग झालेलं असेल तर आज किंवा उद्याच्या दिवसामध्ये किती महिला काम करायला तयार आहेत याची यादी काढा. एम एस एस I D सीच्या लोकांना उद्या बोलवून घ्या या भागामध्ये, आणि दोन दिवसामध्ये भेडशीचा प्रोजेक्ट चालू झाला पाहिजे. शंभर भेडशी आणि चाळीस दोडामार्ग अशा एकशे चाळीस महिलांना प्रशिक्षण दिलेलं आहे, बरोबर आहे. त्यांना दोऱ्या वाहण्याचे मशीन्स दिल्या आहेत की नाही ते बघा, नसेल ताबडतोब मंजूर करा आणि एक कंपनी आणून त्यांना डिलिव्हरी करायला सांगा आणि त्यांना त्याचा पेमेंट करून घ्या, बरोबर. म्हणजे दोऱ्या करायला सुरुवात झाली. म्हणजे आपण आलो आणि नुसतंच भाषण करून गेलो असं बिलकुल होता कामा नये, बरोबर. हे दोन तर तुमच्याकडे ताबडतोब होऊ शकतात. कोंबड्यांचं ट्रेनिंग दिलेलं आहे, त्याच्यानंतर शेळी मेंढ्यांचा प्रकल्प आहे. आपण काय देतो, दहा शेळ्या देतो आणि एक बोकड देतो, बरोबर आहे ना? त्याच्यामध्ये किती लोकांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे ते बघा आणि त्या महिलांना ताबडतोब येत्या दोन तीन दिवसामध्ये पैसे मंजूर करा. मग त्यांची ज्या वेळेला त्यांना सप्लाय होईल त्यावेळेला सप्लाय होईल, परंतु पैसे मंजूर करून ठेवा, जेणेकरून आचारसंहिता आली तरी त्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित व्हायला नको. ही सगळी कारवाई ही दोडामार्ग तालुक्यातली करायची आहे. येत्या दोन दिवसामध्ये मुक्काम करायचा, चांगल्यापैकी रेस्ट हाऊस आहे किंवा मी नाईक साहेबांना बोलतो तुमच्या राहण्याची सोय करतो आणि व्यवस्थित काम करा आणि नंतर या. त्याच्यानंतर तिसरं असं आहे की अनेक महिलांना अन्न क्षेत्रामध्ये काम करायचं असतं. अन्नाचं क्षेत्र म्हणजे काय असतं, पापड करणं, लोणची करणं, त्यानंतर ज्यूस तयार करणं, हे सगळं आपण रोज करत असतो. पण त्याच्या पलीकडे जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये फणसाची झाडं ही दोडामार्ग तालुक्यामध्ये, बरोबर आहे की नाही? हत्ती फणस खायला येतात ना केर गावामध्ये, काय हो ते केर गाव आले का इकडे? तुमचं आहे ना केर गाव, तुमचं गाव केरला अत्यंत फणस आहे, तेच तुम्हाला विचारतो. ते हत्तीने फणस का खाल्ले पाहिजे? तुम्ही फणसावर प्रक्रिया करू शकता. फणसाला सगळ्यात जास्त डिमांड हा परदेशामध्ये आहे. तर तुम्ही कच्च्या फणसाचे जे गरे असतात ते काढून ते पॅक करण्याचं तुम्ही घातलं तर तुमच्याकडे जे तयार होतं त्याच्यावर तुम्हाला प्रक्रिया करता येते. मग तुम्ही ज्या वेळेला ठरवाल की आम्हाला फणसावर हे करायचं आहे, तर मी तर साहेब त्याची नोंद घ्या. इंटरनेटवर गेलं की कळतं किती लोक फणस निर्यात करतात, बरोबर. दुसरे कसं आहे की ते पिकलेले फणस असतात ते टिकवण्याची प्रक्रिया तयार झालेली आहे.
हा. काही एक नाही रे, मी बोल बच्चन म्हणजे आणखी चार दिवसांनी होली करते.
म्हणजे त्याला साखरेच्या पाकामध्ये टिकवतात आणि त्याला सुद्धा खूप डिमांड आहे.
दीपक भाईने दोन दिवस आधी नाव दोन दिवसात आधी आणि भाषा लावून परत म्हणा.
त्यानंतर कोकमची झाडं आपल्याकडे असतात, कोकमपासून तुम्ही ज्यूस तयार करू शकता, त्याचं वेगळं हे असतं. आणि दुसरी महत्त्वाची अत्यंत बाब आहे की ज्याच्या संदर्भात अजून आमचा करार व्हायचा आहे, परंतु माझं बोलणं चाललंय ग्रामीण देशाबरोबर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.